कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भर पावसाळ्यात खारघरवासीयांना पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. एकीकडे पावसामुळे शहरात पाणी भरण्याच्या घटना समोर येत असताना दुसरीकडे पाणी नसल्यानं खारघरमधील रहिवाशांचा घसा कोरडा पडलाय. सिडकोच्या माध्यमातून खारघरमध्ये पाणी दिले जाते. नियोजनाचा अभाव असल्यानं पाणी टंचाई जाणवू लागली आहे. पाणी मिळत नसल्याने खारघरमधील सर्व माजी नगरसेवकांनी सिडकोमध्ये ठिय्या आंदोलन केले. सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये ठिय्या आंदोलन करीत पाण्याचा प्रश्न सोडवण्याची मागणी करण्यात आली. मोठ्या प्रमाणात सुरू असलेले नवीन बांधकाम बंद करून पाणी फक्त पिण्यासाठी सोडा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, सिडको प्रशासन.
नाही, दादागिरी नाही. जेव्हापर्यंत आम्हाला पाणीचा पूर्णपणे साठा भेटत नाही तेव्हापर्यंत सीसी भेटला नाही पाहिजे. जेव्हापर्यंत आम्हाला पूर्ण पाणी मिळत नाही तेव्हापर्यंत सीसी.